पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून पत्नी, सासरा आणि दोन मेहुण्यांची केली हत्या. राज्य हादरवणारी कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेड्यावरील घटना. कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेड्यावर जावयाने एकाच कुटुंबातील चौघांची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्यानं त्याने हे खून केलेत. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरून गेलंय. जावई असलेला आरोपी गोविंदा पवार याने त्याची पत्नी, सासू, सासरे व दोन मेहुणे यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. तो कळंब येथून सासरी आला. घरी जेवण केल्यानंतर तो पत्नीला घेऊन शेतात मेहुण्यासाठी जेवणाचा डबा घेऊन गेला. तेथे पत्नी व मेहुणा यांच्यावर हल्ला चढवत ठार मारलं. त्यानंतर बेड्यावर दुसरा मेहुणा हा घरी झोपलेला असताना त्याला संपवलं. नंतर शेजारच्याच घरात झोपलेल्या सासू सासऱ्यांवर वार केले. यात सासरा जागीच ठार झालाय, तर सासू गंभीर जखमी झाले. हत्येनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. पळून जात असलेल्या आरोपीला तात्काळ अटक केली. पत्नी रेखा गोविंद पवार, सासरा पंडित घोसाळे, मेहुणा ज्ञानेश्वर भोसले आणि दुसरा मेहुणा सुनील भोसले याचा मृत्यू झालाय. कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेडा येथे पती पत्नी राहत होते. चारित्र्याच्या संशयावरून पती पत्नीमध्ये नेहमी वाद होत असल्याचं वृत्त आहे. पत्नीचे विवाहबाह्य अनैतिक संबंध असल्याचा संशय गोविंद याला होता. त्यावरून पती पत्नीत नेहमी वाद होत होते. या कारणावरून गोविंद पत्नी रेखाला नेहमी मारहाण करत होता. त्यामुळे कंटाळून ती गेल्या काही दिवसापासून माहेरी राहायला आली होती. यामुळे गोविंदचे पत्नी आणि तिच्या माहेरच्या लोकांसोबत सतत वाद सुरू होते. या वादातूनच हत्याकांड घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. दरम्यान मंगळवारी रात्री पती पत्नींमध्ये वाद झाला. तेव्हा संतापलेल्या जावयाने शस्त्राच्या साहाय्याने पत्नी रेखा, सासरा पंडित, सासू रुक्मा व मेहुणे ज्ञानेश्वर आणि सुनील यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. वार थेट छातीवर करण्यात आल्यामुळे पत्नी रेखा पवार, सासरा पंडित भोसले, मेहुणा ज्ञानेश्वर भोसले व सुनील भोसले जागीच ठार झाले. तर सासू रुक्मा भोसले ही गंभीर जखमी झाली असून त्यांना उपचारार्थ दवाखान्यात दाखल करण्यात आलंय.
काल रात्री कळंब शहरामध्ये ग्राम तिरझरा या गावी चार लोकांचा हत्याकांड झालेला आहे. पारधी बेड्यावरती राहणारा गोविंदा पवार यांनी त्यांच्या दोन साळ्यांना, पत्नीला आणि सासऱ्याला सपलीनं मारून त्यांची हत्या केलेली आहे आणि सासूला एकदम जखमी केलेले आहे. त्यासाठी त्याला रात्रीच अ, अटक केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या गावात शांतता आहे. हां, त्यांनी पत्नीच्या संशयावरून म्हणून त्यांनी फिर्यादमध्ये दिलेला आहे. त्या दृष्टिकोनाचा तपास सुरू आहे पोलिसांचा. सध्या पी एम वगैरे सुरू आहे सरकारी दवाखान्यामध्ये. तर फिनल वगैरे सगळं झाल्यानंतर पुन्हा डिटेलमध्ये सगळं माहिती घेण्यात येईल आणि त्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या शांतता आहे.
Loknayak news.